नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची नगर अभियंता या पदासाठीची जी घेण्यात आलेली परीक्षा आहे, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे 11 जून 2025 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत या संवर्गातील सरळसेवा भरतीसाठी घेण्यात आलेल्या 77 पदांचा बाह्य यंत्रणेद्वारे ऑनलाईन अर्ज मागवून बहुपर्यायी वस्तुनिष्ठ पर्यायी प्रकारची ऑनलाईन पद्धतीने जी परीक्षा घेण्यात आली होती 14/10/2024 अन्वये, तर प्रसिद्ध करण्यात आलेला निकाल जो आहे तर तो असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये 77 पदासाठी ऑनलाईन परीक्षा 9 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात आली होती आणि त्या परीक्षेचा निकाल जो आहे 11 जून 2025 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर प्रसिद्ध झालेला आहे. तर जे 77 पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल म्हणजे जे रोल नंबर आहे, उमेदवाराचे मार्क्स आहेत आणि सब इंजिनियर अँड यांत्रिकी अँड विद्युत जे आहे तर त्याच्या संदर्भ mechanic and electrical engineer exam date जे आहे तर ते देण्यात आलेले. रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरीचं नेम आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि टोटल मार्क्स जे आहे तर ते देण्यात आलेले आहेत. तर ही संपूर्ण मार्क लिस्ट जी आहे तर ती बृहन्मुंबई महानगरपालिकेची ऑफिशियल वेबसाईट जी आहे यावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. 11 जून 2025 रोजी हा निकाल लागलेला आहे. यानंतर जो आहे तो फायनल सिलेक्शन लिस्ट जी आहे तर ती लागेल. 77 वॅकन्सीसाठीची बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी अभियंता पदासाठीची मेकॅनिक आणि इंजिनिअरिंग अभियंता पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे विविध पदांसाठीची, तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे महत्त्वाचा निकालासंदर्भातला अपडेट आहे. तर याचं PDF जे आहे ते टेलिग्रामवरनं तुम्हाला चेकआउट करता येणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं पण तुम्ही चेकआउट करू शकता. जे विद्यार्थ्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत घेण्यात आलेली जी मेकॅनिक आणि इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग या पदासाठीची परीक्षा दिलेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेले महत्त्वाचं अपडेट आहे. रोल नंबर किंवा तुमच्या नेमनुसार किंवा रजिस्ट्रेशननुसार तुम्ही तुमचं नाव सर्च PDFमध्ये करू शकता. कॅटेगरी वाईज जो आहे तर तुम्हाला कट ऑफ जो आहे त्यानंतर तुम्हाला वॅकन्सी ज्या होत्या त्यानुसार कट ऑफ पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये जे निगेटिव्ह मार्किंग आहेत किंवा मग जे 0 मार्क्स आहेत किंवा टोटल मार्क्स आहेत तर त्याची संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले. तर याच्या संदर्भातला जो फायनल सिलेक्शन लिस्ट असेल तर ते लवकरच येईल. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी हे पेपर दिला होता 77 व्हॅकन्सीसाठीचं, तर त्या विद्यार्थ्यांच्या मार्क्स लिस्ट ज्या आहेत तर त्या उपलब्ध झालेल्या आहेत 11 जून 2025 रोजी. तर याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. असेच नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच यूट्यूब चॅनलला येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करून ठेवा. टोटल व्हॅकन्सीनुसार जे आहेत तर किती विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते आणि किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर टोटल जे आहे तर 11,128 विद्यार्थ्यांनी जे आहे तर परीक्षा दिलेली आहे. तर फायनल सिलेक्शन जे आहे तर ते 77 व्हॅकन्सीसाठी होणार आहे. तर त्याच्या संदर्भातला BMCसाठीच घेण्यात आलेल्या परीक्षेचा हा निकाल आहे.